असं आहे की कुठलीही मराठी शाळा बंद होणार नाही या संदर्भात सातत्याने आम्ही निर्देश दिलेले आहेत. दुसरं, शाळा इंग्रजी असो, हिंदी असो, कुठली असो, त्यांना मराठी शिकवावं लागेल याची सक्ती आपण केलेली आहे. ती सक्ती योग्य प्रकारे ते पालन करतायत की नाही याच्याकडे आपलं पूर्ण लक्ष आहे. या संदर्भातली यंत्रणा आपण उभी करतो आहोत. त्यामुळे कुठल्याही शाळेला मराठी हे शिकवावंच लागेल अशा प्रकारचा आपला निर्णय आहे.
देवाभाऊ, नाशिक आणि रायगडचा जो पालकमंत्री पदाचा विषय आहे या संदर्भात काल बावनकुळेंनी म्हटलं होतं की लवकरच गोड बातमी मिळेल.
लवकरच सुटणार आहे, तो चालला आहे त्याच्या संदर्भात चर्चा, पण लवकरच सुटेल.
देवाभाऊ, काल जळगावमध्ये पोलिसांचं अपहरण हा प्रकार झालेला आहे. पोलिसांना काल अपहरण उमरठी गावामध्ये केलं होतं.
असं आहे की मध्य प्रदेशचा जो आपला लगतचा भाग आहे या ठिकाणी काही इलिगल ॲक्टिव्हिटीज चालल्यात असं आपल्या लक्षात आलं. त्यामुळे आपल्या पोलिसांनी एक ट्रॅप टाकला होता. तो ट्रॅप टाकल्यानंतर त्यांना पकडायचा ज्यावेळेस प्रयत्न केला त्यावेळेस त्यांनी अधिक संख्येने त्याच्यावर हल्ला केला आणि एका आपल्या पोलिसाला उचलून नेण्याचा प्रयत्न केला, पण आरोपीला आपण पकडलं होतं. मध्य प्रदेश पोलिसांच्या मदतीने आपण पोलीसही आपला सोडवलेला आहे आणि आपण मध्य प्रदेश पोलिसांना हे सांगितलेलं आहे की अशा प्रकारे इलिगल ॲक्टिव्हिटी तुमच्याकडे होत आहेत आणि त्याचा परिणाम आमच्यावरही, शेवटी ते जे काही शस्त्रबिस्त्र बनतात ते आपल्याकडे देखील येतात, त्यामुळे त्या संदर्भात कॉर्डिनेशन करण्याचा प्रयत्न चालला.
हो, धनंजय मुंडेंनी सुरेश धसांच्या भेटीवरून राजकारण तापलेलं आहे. आता धसांच्या भूमिकेवरही संशय व्यक्त केला जातोय.
असं आहे की कोण कोणाला भेटलं याच्यावर जर अशा प्रकारे राजकारण होत असेल तर लोकशाहीमध्ये ते योग्य नाही आहे. लोकशाहीमध्ये संवाद हा सुरू राहिला पाहिजे आणि सुरेश धस यांनी ज्या प्रकारे या संपूर्ण प्रकरणामध्ये खंबीर भूमिका घेतलेली आहे ती सर्वांनी बघितलेली आहे. पण ही खंबीर भूमिका घेत असताना त्या माध्यमातून संवादच तोडून टाकायचा अशा प्रकारचं करण्याची आवश्यकता नाही आहे. शेवटी धनंजय मुंडे हे देखील राज्याचे मंत्री आहेत. एखादा आमदार एखाद्या मंत्र्याला भेटला तर त्यांनी कुठलाही फरक पडत नाही. शेवटी सुरेश धसांनी देखील हे सांगितलेलं आहे की भेट घेतली तरी हेतू एकच आहे की कुठल्याही परिस्थितीत या ठिकाणी सरपंच देशमुख यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे हा हेतू घेऊन ते काम करतायत. आता काही लोकांना ते पुढाकार का घेतायत यामुळे पोटात दुखतंय, त्यामुळे ते टीका करतात.
भाऊ
2 तास ईडी आमच्या हातात द्यावी, शाह सुद्धा शिवसेनेत येतील असं राऊत म्हणतायत.
चॅलेंज केलंय.
अरे मूर्खांना मी उत्तर देत नाही, तुम्हाला माहिती आहे तरी विचारता.
भाऊ, फडणवीस ताईंचं जे सेवालाल सॉन्ग आहे,
हा,
अमृता वहिनींचं एक गाणं सध्या ठिकाणी जोरात फेमस झालंय.
त्यांचं जे सेवाला जोरात चाललेलं आहे आणि त्याला कमी वेळेत खूप मोठे व्ह्युअर्स मिळाले.
हे अतिशय चांगलं सेवालाल महाराज जे आमच्या बंजारा समाजाचं दैवत आहे आणि आपल्याला कल्पना आहे की देशामध्ये सेवालाल महाराजांचं खूप मोठं कार्य आहे आणि त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने हे एक मला असं वाटतं गाणं त्या ठिकाणी रिलीज झालेलं आहे. ते समाजातल्या सगळ्याच, म्हणजे केवळ बंजारा समाज नाही, सगळ्यांनाच ते आवडलेलं आहे. शेवटी एक प्रकारे आपल्या गुरूंच्या प्रती, संतांच्या प्रती आणि ईश्वराच्या प्रती ती आराधना आहे.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.